शहरासारख्या ठिकाणी आपण वनस्पतींची छोटी छोटी रोपे आपल्या थोड्याशा अगदी छोट्याशा अशा अंगणामध्ये लावतो, तेव्हा त्याची काळजी घ्यावी लागते. पाऊस सुरू होईल त्याच्या आधीच कुंड्यांच्या आसपास, झाडांच्या भोवती असणारा केर कचरा साफ करून घ्यावा लागतो. कुंड्यांमध्ये थोडी थोडी माती टाकावी लागते, जेणेकरून पावसाळा सुरू झाला, पावसाच्या पाण्याने त्यांची मुळेही उघडी पडत नाही. रोपे कशी हळूहळू जमिनीमध्ये टाकली की जोमाने वाढतात व ती फुलं फळं द्यायलाही सक्षम होऊन जातात. त्यांना बहारही खूप चांगला येतो. पावसाळा सुरू होण्याच्या आधी साफसफाई करून घेणं, माती टाकणं, नवीन एखादं रोप लावणं, बिया रुजवायला टाकणं, हे सगळी कामं उरकून घ्यावी लागतात.